नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी मस्त झटपट तयार होणारा व्हेज पुलाव म्हणू शकता किंवा व्हेज बिर्याणी असंही म्हणू शकता, कारण हा इतका झटपट तयार होतो आणि अगदी वेगळी पद्धत आहे. ही पद्धत तुम्ही कधीही पाहिली नसेल, या पद्धतीने आज आपण हा पुलाव पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे उभे असे लांब पातळ चिरून घेतलेले आहेत. बिर्याणीसाठी जसं आपण तळ चिरतो तसंच मी इथे चिरून घेतलेला आहे. दोन मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या या पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यात ठेवायचं जेणेकरून बटाटा काळा पडू नये यासाठी. तर सर्वात आधी आपण कांदा आणि बटाटा तळून घेणार आहोत. तर त्यासाठी एक मोठी कढई घेतली आहे, त्यामध्ये भरपूर तेल टाकलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये बटाटा जो आहे तो तळून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित पाण्यातून काढून हाय फ्लेमवर आपल्याला हा बटाटा छान असा तळून घ्यायचा आहे. तर इथे एक पाच ते सहा मिनटं लागतात बटाटा तळण्यासाठी. तर अगदी छान असा सोनेरी रंग आला की बटाटा आपण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, बटाटा पण आपला अगदी छान तळला गेलेला आहे. तर व्यवस्थित तेल निथळून एका प्लेटवर आपण बटाटा काढून घेऊयात. तर आता याच पद्धतीने आपल्याला कांदा देखील तळून घ्यायचा आहे. तर जसं आपण बिर्याणीसाठी कांदा तळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा कांदा मस्त असा गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. तर कांद्याला जास्त करपवायचं नाही आहे, त्याची कडवट चव मग या भातामध्ये उतरते जी चांगली लागत नाही. तर कांदा तळतोय तोपर्यंत आपण मटार आणि गाजर पाहूयात. तर इथं अर्धी वाटी मटार घेतलं आणि एक छोटा आकाराचं गाजर मी असं उभं कट करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान असं उकडून घ्यायचं आहे. आता यात तुम्ही फरसबी देखील वापरू शकता, तर तीही याच वेळेस तुम्ही उकडून घेऊ शकता. आता कांदा पण आपला ऑलमोस्ट तळायला आलेला आहे. अजून थोडासा गुलाबी रंग आला की कांदा आपण काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने मस्त असा मी कांदा जो आहे तो तळून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता तो तेल निथळून आपण बाहेर काढून घेऊयात. आता यामध्ये तुम्हाला फ्लॉवर वापरायची असेल तर फ्लॉवर देखील तुम्ही थोडंसं उकडून मग भातामध्ये वापरू शकता. तर आता आपण याचा जो बिर्याणी किंवा पुलाव जो आहे तो करायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मोठा आकाराचं भांडं घेतलेलं आहे, त्यात चार मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता इथे मी भात जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. तर अर्धा किलो कोलम राईस मी छान असा आपण जसा पांढरा भात बनवतो अगदी नेहमी तसाच मी शिजवून घेतलेला आहे. आता तेल छान गरम झालं की तेलामध्ये अर्धा चमचा शाही जिरे टाकायचे, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंगा आणि दोन हिरव्या मिरच्या मधून अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहेत मी.
तर त्याही आता यामध्ये टाकून देऊयात. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे छान लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण बारीक चिरून घेतलेले आहेत. तर टोमॅटोही आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. तर इथे कांदा आपण तळून वापरलेला वापरणार आहोत, त्यामुळे मी इथे फोडणीत कांदा वापरत नाही आहे. पण तुम्हाला जर हवा असेल तर एक छोटा आकाराचा कांदा अगदी छान बारीक चिरून तुम्ही कांदा टोमॅटोसोबतच टाकून परतून घेऊ शकता. आता इथं आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे, तर इथं मी आलं लसूण किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल तर पेस्ट देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे छान असं आपल्याला मंद गॅसवर छान हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही हाय करायची नाही आहे, अगदी मंद गॅसवर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी मस्त गाजर आणि मटार देखील छान शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता मटार पण अगदी मस्त मऊ शिजलेला आहे आणि गाजर देखील छान असं मऊ शिजलेलं आहे. तर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये, म्हणजे अगदी छान सर्व एकसारखं परतलं जाईल आणि चवही छान येईल. आता हे छान असं परतलं की यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर एक चमचा लाल तिखट टाकते आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ आपण भात शिजवताना देखील मीठ वापरलं होतं, त्यामुळे मी एक चमचा यामध्ये टाकलेला आहे. आणि एक चमचा कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला वापरायचा आहे. तर इथे एक चमचा मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतल्यानंतर ना यामध्ये जो कांदा तळून घेतला होता तर त्यातला अर्धा कांदा मी इथे फोडणीमध्ये टाकलेला आहे आणि तोही आता छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये मंद गॅसवरच आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. जो बटाटा तळून घेतला होता तर तो देखील यामध्येच आता टाकून घेऊयात, म्हणजे बटाट्याला पण छान असा मसाला लागेल आणि बटाटा सर्व एक एकजीव होईल, एक समान छान लागेल. आता इथे मी कोलम राईस अर्धा किलो कोलम राईस घेतला होता आणि तो छान असा मोकळा शिजवून घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी तांदूळ घेतला तर त्यासाठी दोन वाट्या पाणी घालून हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बिर्याणी राईस देखील वापरू शकता. तर इथे मी घरातलाच कोलम राईस वापरलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बिर्याणी राईस देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे भात टाकलेला आहे आणि आता तो व्यवस्थित आपल्याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असं छान असं आपल्याला सर्व मसाला जो आहे तो या भाताला लावून घ्यायचा आहे, मस्त परतून घ्यायचा आहे. तर रंग तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलेला आहे आणि चवीला तर अतिशय अप्रतिम असा हा राईस तयार होतो. तर आता सध्या हळदी कुंकवाचे सर्व ठिकाणी सुरू आहे हळदी कुंकू, तर अशा वेळेस खूप प्रश्न पडतो की काय द्यायचं. तर तुम्ही एकदम झटपट असा हा राईस बनवून तुम्ही सर्व करू शकता, जो खरंच खूप अप्रतिम आहे आणि चवीला तर खूपच मस्त लागतो.
तर पाहू शकता अगदी मस्त मी सर्व मिक्स करून एकजीव करून घेतलेला आहे. भात छान मिक्स झालेला आहे. वरून मस्त भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता माझ्याकडे पुदिना नव्हता, पण तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिनाही यावेळेस बारीक चिरून तुम्ही वरून टाकू शकता. खूप मस्त चव येते पुदिन्यामुळे पण. आता मी हे छान असं पुन्हा एकजीव करून घेतलेलं आहे आणि छान दणकून वाफ काढायची आहे एक चार ते पाच मिनटं मस्त मंद गॅसवर. आणि जो वरून बारीक चिरलेला आपण जो तळलेला कांदा आहे तो तो देखील टाकायचा आहे. तर आता मस्त वरून मी तो तळलेला कांदा देखील यावरून टाकते आणि आपल्याला मस्त असा इथे आपला हा जो राईस आहे झटपट तयार होणारा तयार झालेला आहे. तुम्ही हे हळदी कुंकवामध्ये एकदा नक्की ट्राय करू शकता. कांदा टोमॅटोची कोशिंबीर किंवा बुंदी रायत्यासोबत अप्रतिम लागतो किंवा असंही कांद्यासोबत तुम्ही सर्व करू शकता, सॅलडसोबत सर्व करू शकता. खूप मस्त असा हा आपला पुलाव राईस किंवा बिर्याणी राईस तयार झालेला आहे. एकदा हा भात किंवा एकदा हा राईस नक्की करून बघा. तुम्हाला मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना हा भात किंवा हा राईस नक्की आवडेल. आणि तुम्ही एकदा हा करून बघितल्यानंतर ना मला कमेंट करायला विसरू नका. तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मला कळवायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.